मस्त वरती त्याच्यावरती नारळ लागलेत, माडाका नारळ माडाका आहे बघा, नारळ लागलेत बऱ्यापैकी. त्या माडाक पण चांगले नारळ लागले ते बघा. आणि पपई पण इकडे एक लहानसं पपई आहे बघा, जास्त मोठं नाही हा, लहानसं पपई आहे. एका चांगले मस्त दोन पपई लागले हे बघा.
हॅलो, हाय.
नमस्कार मित्रांनो, आज मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकतोय, माफ करा, कारण आमच्या घरी एक एक असे इन्सिडेंट झाले या 15 दिवसात. एक पहिले स्टार्टिंगला आम्ही आईका ॲडमिट केली मालवणला हॉस्पिटलमध्ये, आणि तिकडे तिचा एक पोटाचा काहीतरी एक आजार होतो, त्या आजाराचं ऑपरेशनसाठी आम्ही तिकडे ॲडमिट केली होती. आणि ती ॲडमिट करून 2-3 दिवस न होताच माझ्या भावाचा एक ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये तेका खूप मार लागलो, त्यामुळे आम्ही तेका पण कणकवलीक ॲडमिट करून पुन्हा गोवा बांबोळीक नेला, ॲडमिट तिकडे पण ॲडमिट केला. ॲडमिट केल्यानंतर आमकां डॉक्टरांनी 2-3-4 दिवसाचा डिस्चार्ज दिला न्ही, आणि आमकां 15 दिवसांनी येवंक सांगलें न्ही. तर मी भावाक माझ्या विचारलं की बाबा व्हिडिओ ब्लॉग वगैरे चालू ठेवू काय यूट्यूबचे, तर तो बोललो कर म्हणून, तसं काय नाही, त्या चालू ठेव, तुझा आता चालू राहून दे. तर मी आज यो पावसाचं वातावरण तयार झाला आणि पाऊस पण पडलो मस्तपैकी. इकडे ढगाळ वातावरण, पाऊस पडल्यानंतर एक जी मातीचा सुगंध वगैरे जो येता तो दरवळलो आणि त्या पावसाची मजा आमची ही मुला घेत होती. आणि ह्या कोकणी दिव्यांका वगैरे खूपच एक्सायटेड होता पाऊस इल्यामुळे. पण एक दरवर्षीसारखा आनंद म्हणता येणार नाही आमच्याकडे, कारण दरवर्षी जो आनंद येता या पावसाचा आनंद घेता आम्ही, तो आमका घेता येत नाही. तर हळूहळू बघूया, आमचे पेशंट जसजसे बरे होत जातील तसतसं एक मनाची पण तयारी होत जाता. तर बघू आता पुढचे व्हिडिओ हळूहळू मी टाकीत राहून, एक वेळ लागत कधी कधी समजा पुन्हा ते काय घेऊन जाऊचा भावाक माझ्या गोवा बांबोळीक, तेव्हा पण कदाचित मला व्हिडिओ टाकूक भेटणार नाही, पण मी यूट्यूबचे हे व्हिडिओ टाकण्याचं काम मी रेग्युलर चालू ठेवेन. दिव्या, तारीख किती?
अरे 12.
मनाक येतं ते सांगतं की अशी फक्त मित्रांनो. आज तारीख 20 मे. बाकी ठिकाणी मध्ये मध्ये पाऊस कुठे ना कुठे लागत होतो, पण आमच्या गावात आज कुरळ गावात पहिल्यांदा पाऊस लागलो आणि त्या पावसाचा मी व्हिडिओ टाकतोय. हे बघा मित्रांनो, ही आमची ही कोकणी दिव्यांका, ही मजा करतात मगातपासूनच. हे बघा या स्वरा आणि ह्यो जयेश वेश, जयेश भावेश. ही आमची ही पावसात लाकडा भिजू नये म्हणून ही वरती घातलेले प्लास्टिकचे पेपर. आणि हे बघा मित्रांनो, जर पाऊस थोडं कमी झालो, गडगडाट होतो मगाशी, पण मी तेव्हा झोपलो होतो. या ह्यांनी मजा केल्या नाही, या मुलांनी खूप मजा करत होती खळ्यात. काय त्यांचा काय एक लहान मुलांचा आनंद असता पाऊस किंवा इतर गोष्टी. आणि पक्षी प्राणी पण आनंदित झालेले आहेत या पावसामुळे. आणि पहिल्या मातीचा सुगंध एवढं दरवळता तर आपण तो अत्तरापेक्षा आता तो आपल्या खूपच चांगलं वाटतं, कारण ह्यो पहिल्या पावसाचा मातीचा सुगंध असता तो वेगळाच असता. हे बघा माती पण प्रॉपर मस्त भिजली आहे. हे बघा माती चांगली भिजली आहे या पावसात. आणि छोटे कंपनी तर काय एकदम आनंदातच आहेत पाऊस येलो म्हणून. ते म्हणतात व्हाळात न्हावूक जाऊया. व्हाळात अजून काय पाणी पण इलेलं नसत, कारण ह्या एवढ्याशा पावसात काय पाणी येणार नाही. काय रिमझिम पावसा. त्याखाली पण आमची लाकडा भिजू नये म्हणून ठेवलेली आहेत. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा लाकडा सुकी आहेत, तशी काय भिजणार नाही. वरती सगळं असं लावलेला पत्रे लावलेले आहेत, पत्रे एवढी नाही म्हणजे लाकडं ठेवलेली आहेत. या शेवग्याचं झाड, शेवग्याचं झाड हे बघा मस्त वरती त्याच्यावरती नारळ लागले आहेत. माडागा नारळ माडागा हे बघा नारळ लागलेत बऱ्यापैकी. त्या माडाक पण चांगले नारळ लागले ते बघा. आणि पपई पण इकडे एक लहानसं पपई आहे बघा, जास्त मोठं नाही हा, लहानसं पपई आहे. एका चांगले मस्त दोन पपई लागले हे बघा. कोकणातलो पाऊस म्हणजे मान्सूनचा प्रारंभ, पण तो होऊक अजून वेळ. तो अनुभव म्हणजे एकदम रोमांचकारी असता मित्रांनो, एक भावनिक अनुभव असता. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जो पाऊस येता, पण आता ह्या 20 मेच्या दरम्यानच पाऊस इलो, पण ह्यो अजून काय मान्सून धडकलेला नाही आपल्या महाराष्ट्रात. तेका अजून खूपच वेळात त्याची तारीख डिक्लेअर केल्याने माका वाटतं 5 मे, 5 जूनला सॉरी, कारण तो 5 जून किंवा 7 जून, 8 जून, 10 जून, 1 जून ह्या दरम्यानच मान्सून धडकला. पण ह्यो अवकाळी पाऊस असणार, कारण ह्यो काय सलग असो मान्सून काय धडकला नाही आणि सलग काय ह्यो पाऊस लागणार नाही. तर आमची छोटे मंडळी करवंदा पण काढू गेल्या, नंतर काय त्यांका खाऊ भेटणार नाहीत करवंदा या वेळात आता पुढल्या वर्षीशिवाय. नंतर ती करवंदा कीड वगैरे लागणार करवंदा. हे बघा ही अजून पिकली पण नाहीत, हे बघा कच्ची आहेत.
आणि ही हे बघा, खा खा.
करवंदा.
कोकणी दिव्यांका आमचा करवंद खाता. कशी आहेत?
मस्तच.
कशी आहेत? गोड आहेत?
आंबट गोड.
आंबट गोड आहेत. कशी आहेत गोसोरा?
आंबट गोड.
आंबट गोड. खालस काय दाखव बघूया. हा कर, हा कर, हा कर. हा बघा, पडला करवंद, पडला. हा केलांदा पडला. ह्यो आमचो भावेश पण आता चुळबुळ करूक लागला करवंद काढू. हे चला घरी, आमचं घर आहे जवळ, त्याचं काय वांदो नाही. चला आता जाऊया, पाऊस पुन्हा येऊ लागला. पाऊस थोडंसं धरलो आहे, ढगाळ वातावरण आहे. हे बघा, बघू पडलो तर बराच होत, कारण एवढी गरमी होत होती. तर आता खूप मस्त बरा वाटला, एकदम शांत. ही काय तिकडे अंजना पण धरली आहेत, पिकली आहेत चांगली, निळी निळी झाली ती बघा. चला आता घरी जाऊया. आमचं घर आहेच जवळ मित्रांनो, या बघा दिसला. तर घरी येईल मित्रांनो, हे आमचं घर. आणि ही आमची झाडं पण आज जरा सुकावली आहेत, पाऊस बऱ्याच दिवसांनी इल्यामुळे. एक मस्त फुल आहे, कनेरीचं फुल असं म्हणतात का, माका पण माहिती नाही नक्की, पण कनेरीचं फुल असं म्हणतात ते. इकडे नवीन झाडं लावूची पण तयारी आमची, थोडीशी कलंबा वगैरे बागेत. ही पेरविणीचं झाड आहे, एका पण एक मस्त छान छानसा फुल लागला, हे बघा.
मित्रांनो, तैना चलत जाऊ आमका दमूक झाला म्हणून आम्ही बसताव पाणी पिऊ. Bye bye.
तर मित्रांनो आमच्या एक वरती गॅलरीतून व्ह्यू दाखवतोय, वरती जाऊया. हे बघा, आमची छोटी कंपनी वरतीच चालली आहे.
बघा लवकर.
तिकडून एक तुमका समोरचा एक व्ह्यू दाखवतोय आमच्या गॅलरीतून.
आई.
हे आमचा एक वरती वाढवलेला घर.
ह्या रूम मध्ये आमची पिल्ला आहेत मांजराची.
मांजराची पिल्ला आहेत खेळत. लाईट पेटव, लाईट पेटव, लाईट लाव. ही छोटे कंपनी, मांजरांची छोटे कंपनी आहे बघा, मस्त गुटगुटीत झाली आहेत पिल्ला. असू दे, थांब, त्यांना चालू नको, त्यांना जेवण घालताच ना रे. ठीक आहे. ही आमची छोटे कंपनी एकदम भारीच दिसतात. चला बाहेर जाऊन बघूया तुमका गॅलरीचो व्ह्यू इथून. हो हो बघा,
यो बघा किती पाऊस लागलो हा. कॅन्टीन वर पण लय काळोख केला आणि पांढरे ढग पण नाही दिसत आहेत आमका, लय काळोख केलेलो हा.
तिकडे दूरवर मित्रांनो पाऊस लागता थोडं थोडं. तो बघा तिकडे ह्यो रोड आहे समोर, ह्यो दिसता ह्यो रोड आहे, हे गाडी वगैरे जातात ते बघा.
ह्यो इकडे ह्यो देवगड का गेलेलो रूट असो सरळ, आणि ह्यो इकडे पडेल कॅन्टीन म्हणजे रत्नागिरीकडे गेलेलो रोड सरळ, आणि तिकडे विजयदुर्ग येईल त्या साईडला, विजयदुर्ग किल्लो वगैरे त्या साईडला येईल. म्हणजे तिकडे तो पडेल कॅन्टीनवरून सर्कल हा, तिथून एक विजयदुर्गला रोड गेलो, इकडे देवगडला एक, इकडे तराळा रोड आणि समोर स्ट्रेट रत्नागिरी. हे बघा आमच्याकडे मस्त शेळी लागलेत. हे बघा घराजवळ माडा का माडावर शेळी लागले ती बघा. तर मित्रांनो आता मी आमच्याकडचा पावसाचं वातावरण दाखवलं आहे कसं आता, पण एकदम मूड असो प्रॉपर मूड नाही, पण तरी पण एक व्हिडिओ यूट्यूब चॅनल पण चालू राहतो. त्यासाठी आपल्या हळूहळू हळूहळू मानसिक त्रासापासून दूर होऊन एक हळूहळू आपलं यूट्यूब चॅनल चालू राहू. मी आता व्हिडिओ शूट केला आहे, व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तुमका कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका आणि या व्हिडिओ लाईक पण करा.
लग्नाचा व्हिडिओ दाखव, लग्नाचा व्हिडिओ,
आता हे बघा इकडे लग्न चाललं मित्रांनो, हे बघा पावसासून कोणतं तरी लग्न चाललं आहे.
लग्नाचा.
बघा पाऊस हा, हे बघा लग्नाची गाडी चालली होती बघा, टेम्पो वाजपासून हे बघा. तर ठीक आहे मित्रांनो,
Bye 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 bye.
आता आम्ही बाय बाय करून भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ.
थोडंसं साधा होया.
चला बाय बाय.
प्रगतीच्या एका.